Moshi येथे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि नवे विचार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे किसान प्रदर्शनाचं मुख्य उद्दिष्ट आहे. यावर्षी किसान प्रदर्शनामध्ये संरक्षित शेती, पाणी नियोजन, कृषी निविष्ठा, यंत्रसामुग्री, पशुधन, जैव ऊर्जा, वाटिका आणि लघु शेती उद्योग अशी विभागवार दालने उभी करण्यात आली आहे. यामध्ये विशिष्ट प्रकारचं तंत्रज्ञान देखील पाहायला मिळत आहे. हे प्रदर्शन पंधरा एकर क्षेत्रावर असून या ठिकाणी पाचशेहून अधिक कंपन्या, संशोधन संस्था आणि नवउद्योजक शेतीतील नवीन तंत्रज्ञान आणि उत्पादने यांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांनी स्वतः तयार केलेलं तंत्रज्ञान बियाणे देखील आहेत. सोलापूर जिल्ह्यातील हिवरे गावातील शेतकरी अनिल गवळी यांनी देशी गावरान बियाणं ही शेतकऱ्यांना पाहण्यासाठी ठेवले आहेत. पन्नासहून अधिक प्रकारचं वाण पाहायला मिळतात, ते कोणते याविषयीची माहिती आपण घेणार आहोत.
नमस्कार, मी अनिल लहू गवळी. अ, kisan pradarshan मोशीमध्ये आम्ही आमच्या शेतातल्या असलेल्या देशी गावरान वाणांचा स्टॉल लावलेला आहे. त्याच्यामध्ये इथं ऐंशी ते नव्वद प्रकारचे वेगवेगळे अ, देशी वाण आम्ही शेतकऱ्यांना पाहण्यासाठी आणलेले आहेत. तरी आम्ही अ, वीस वर्षापासून सीड बँक तयार केलेली आहे देशी गावरान वाणांची. त्याच्यातील बरेच वाण आम्ही इथं आणलेले आहेत दाखवण्यासाठी शेतकऱ्यांना. त्याच्यामध्ये जुने गव्हाचे प्रकार, आता लागवडीचा गव्हाचा टाईम आहे. काळ्या कुसळाचा गहू आहे, बोडका गहू आहे, अ, परत सोनामोती आहे, अ, बन्सी आहे, अ, खपली गहू आहे, ज्वारीमध्ये दगडी ज्वारी आहे, परत अ, गुळभेंडी ज्वारी आहे. अ, हुरड्यासाठी ही खूप छान ज्वारी असते. आणि त्याच्यानंतर गव्हा अ, लाह्या करण्यासाठीची ज्वारी आहे, तिला कावळी ज्वारी म्हणते ती. आणि एकदम कमी पाण्यामध्ये, ज्या ठिकाणी फक्त पावसाच्या पाण्यावर ज्वारी येते ते वाण आहे, त्याला जास्त पाण्याची वगैरे आवश्यकता नसते. तयार केलेले शेतकऱ्यांची आमच्या इथं. मग ज्या शेतकऱ्यांना अ, हे वाण पाहिजेत आम्ही त्यांना ते देतो. त्याच्यानंतर ज्या वेळेला त्यांच्याकडे तयार होईल त्यावेळेला ते त्याच्यातून अ, निवडलेले ते परत आम्हाला जमा करतात आमच्याकडे.
अ, कि
छोटे छोटे पॅकेट ठेवलेले आहेत वीस रुपये प्रत्येकी. त्याच्यात अ, नेल्यानंतर स्वतः खाण्यापुरतं पण त्यांना तयार होते आणि त्याच्यातून अ, त्यांचं पुढच्या वर्षी लागवडीसाठी जे बियाणं पाहिजे ते पण त्यात तयार होते.
देशी गावरान वाण हे प्रदर्शनामध्ये ऐंशी ते नव्वद प्रकारचं देशी वाण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वीस वर्षापासून हे देशी वाणचं बी तयार करत आहोत. यामध्ये जुने गव्हाचे प्रकार दोडका, सोनमती, काळ्या मुसळाचा गहू, दगडी ज्वारी, पालक, मेथी, शेपू, धने, चुका, गवार, गोसावळ, कारलं, मुळा, भोपळा, लाल माठ, हिरवा माठ, लाल मका, चवळी हादगा, लाल भेंडी, चौधरी शेंग, पांढरी काकडी, हिरवी काकडी, डबल बी, शेवगा, काशी भोपळा, पटाडी शेंग, खरबूज, जांभळवांग, करडई, शेंदाड, पडवळ, पावटा, गाजर असे देशी गावरान वाणाचे प्रकार देखील पाहायला मिळतात. शेतकऱ्याची सीड बँक तयार केलेली आहे. त्यामध्ये त्या शेतकऱ्याला जे बी हवंय ते देऊन पुन्हा त्यांच्याकडे तयार झाल्यानंतर ते जमा केलं जातं. साधारणपणे एका वाणाची किंमत ही वीस रुपये अशी आहे, अशी माहिती शेतकरी अनिल गवळी यांनी दिली आहे. आपण पाहिलं की लाखो लोक हे प्रदर्शन पाहण्यासाठी येतात. यामधून आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान आणि माहिती मिळण्यास मदत होतीये. हे बघण्यासाठी तुम्ही देखील जाऊ शकता. Prachi Kedari, news eighteen Marathi, Pune.